हे हे अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार.
इमारत क्रमांक
टाळ्या, टाळ्या, जोरदार टाळ्या.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं आहे. इमारत क्रमांक E1 E2च्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण स्टेजच्या डाव्या बाजूला यायचं आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी पारितोषिक देण्यात येणार आहे. हॅलो, कृपया माईकचा आवाज वाढवा.
तलवारीच्या पोटी आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
विराटला फोकस कर.
इंद्रजिमी चंब पर, वसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. कौन बान बाह पर, सपुर की राह पर, जो सहस राह पर, राम राज है.
अण्णा, चल चल अण्णा, इडली इडली का ताकद. ए भाई. जय शिवाजी, जय शिवाजी.
नीचतम अंश पर, कन्यजिमी कंस पर, कोमलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
कॅमेराच काढतोय.
कशावर?
आले तुझं रेकॉर्डिंग चालू आहे का?
तिथे थांबू शकतो. साईडला हे लॉक आहे ना, लॉक मध्ये असं कर. हा, सोड आता.
सर्वांना सूचना आहे, सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. L10 building क्रमांक L10च्या वतीने आपल्या सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कृपया कोणी घरी जायचं नाही.
हा, चालेल.
सर्वांना जागेवर अल्पोहार भेटणार आहे, कुणीही घरी जाऊ नये. स्टेजच्या राईट साईडला सरबताचं नियोजन केलंय, ज्यांना पाहिजे त्यांनी जाऊन सरबत पिण्याची कृपा करावी.